कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आज राजमाता जिजाऊ सामाजिक फाउंडेशन आणि डोणगाव येथील महाई सेवा सेतू केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या योजनेसाठी 3 टेबल आणि मोफत निशुल्क मार्गदर्शन आणि सहकार्य, तसेच या योजनेबाबतचे संपूर्ण अर्ज भरणे आणि मार्गदर्शन करणे आणि लाभार्थ्यांना सदर योजनेसाठी मोफत अर्ज आणि त्याची संपूर्ण प्रक्रिया करून देण्यासाठी आजपासून निशुल्क शिबिर आयोजित केले असून सामाजिक जाणीव म्हणून राजमाता जिजाऊ फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि महाई सेतू केंद्र डोणगाव यांच्या संयुक्त विद्यमानं आज शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यासाठी डोणगाव अर्बनचे अध्यक्ष ऋषांक चव्हाण या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर श्री ज्ञानेश्वर टाले, तसेच बेलगाव येथील बऱ्याच लाभार्थ्यांनी इथे आज या योजनेसाठी गर्दी केली असून बऱ्याच लाभार्थींनी माहिती घेऊन फॉर्म भरून त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आणि एक चांगल्या पद्धतीचा सामाजिक उपक्रम आज राजमाता जिजाऊ सामाजिक फाउंडेशन आणि महाई सेवा केंद्र डोणगाव यांच्या संयुक्त विद्यमानं आजपासून चालू करण्यात आलाय. परिसरातील सर्व पात्र महिला भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा. सदर लाभ घेण्यासाठी संपूर्णपणे निशुल्क आणि मोफत सहकार्य करण्यासाठी घाटबोरी जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी राजमाता जिजाऊ फाउंडेशन आणि महाई सेवा केंद्राच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार असून याचा लाभ परिसरातील महिला भगिनींनी, लाभार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. सदर दालन निशुल्क असणार आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.